पोलिसांच्या सतर्कतेने नेर येथील स्टेट बँकेत दरोड्याचा डाव फासला, चोरटे पसार. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दोन ते तीन वाजताच्या सुमारास नेर येथील यवतमाळ अमरावती रोडवरील गायत्री टोबॅको कंपनीच्या बाजूला भारतीय स्टेट बँकेचे मुख्य कार्यालय आहे. समोरच स्टेट बँकेचे एटीएम मशीन सुद्धा आहे. तसे ते चोवीस तास वाहतुकीचा रस्ता, पण चोरट्यांनी बाजूची खिडकी तोडून आत प्रवेश केला. आत शिरताच सीसीटीव्ही कॅमेराची सगळी वायरिंग तोडून डीव्हीआर तोडून घेतला. तदनंतर मुख्य तिजोरीकडे त्यांनी मोर्चा वळवला. ग्रिल कटरच्या सहाय्याने चोरट्यांनी एकूण नऊ कुलूप तोडली. तिजोरीची तोडणी चालू असताना शेजारी राहणारे श्री जयेश पटेल यांना बँकेत काहीतरी गडबड सुरू असल्याची जाणीव होताच त्यांनी बँकेचे कर्मचारी गजुभाऊ यांना फोनवर माहिती दिली. गजुभाऊंनी क्षणचाही विलंब न लावता नेर पोलीस स्टेशनला कळविले. रात्री गस्तीवर असणारे पोलिसांच्या सायरनमुळे चोरटे सतर्क झाले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी धूम ठोकली आणि तवेरा गाडीने पसार झाले. सकाळी बँकेच्या कर्मचारी कोमल खोबरागडे यांच्या तक्रारीवरून नेर पोलीस स्टेशन येथे पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँकेचे व्यवस्थापक श्री देशमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ठेवीदार आणि खातेदारांनी कोणतीही काळजी करू नये असा विश्वास व्यक्त करीत माहिती देण्याचे व पोलीस अधिकारींचे आभार मानले. पुढील तपास नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अनिल बेहराणी यांच्या मार्गदर्शनाखाली नेर पोलीस करत आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.